बातमी येत आहे Nanded जिल्ह्यातून. Nanded जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील बल्लूर गावाजवळ एस टी महामंडळ बसचा मोठा अपघात झाला आहे. बल्लूर गावाजवळ एम एच वीस बी एल अकरा बावन्न क्रमांकाची एस टी बस तब्बल वीस फूट दरीत कोसळली आहे. या भीषण अपघातामध्ये अठ्ठावीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी तीन जण गंभीर आहेत. अपघात आज तीन सप्टेंबर रोज बुधवारी सायंकाळी पावणे सहा वाजता झाला आहे, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. बसचा तोल सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे. घटनेवरून ग्राउंड लेव्हलवरून आमचे प्रतिनिधी जनतेचे मत न्यूज नेटवर्कचे प्रतिनिधी सय्यद समी यांनी आढावा घेतला आहे.
ही रात्रीची वेळ आहे. आपण पाहू शकता की आज इथं अंधारामध्ये आम्ही आपल्याला थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की आज न्यूज नेटवर्क जनतेचे मत या चॅनलच्या माध्यमातून. आणि आज आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर अ, अनेक जण याच्यामध्ये खड्ड्याचं जे एस टी खड्ड्यामध्ये गेलेले आहे, कमीत कमी हे एक वीस फूट खड्डा असेल या खड्ड्यामध्ये आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये प्रवासी होते, किती होते, काय होते याची पुरी खोल चौकशी आम्ही आ, इथं वाहक चालक सुद्धा नाहीत, त्यांना उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आले. त्याच्यामध्ये प्रवासी किती होते हे नेमकं आपल्याला तिथे गेल्यावर पडतो. आज या बल्लूर गावाजवळ ही गाडी होती, गवंडगावहून येत होती आणि हा मोठा खोल खड्ड्यामध्ये नेमकं प्रकरण हा कशामुळे घडले हे वाहक आणि चालक आपल्याला सांगू शकतील. परंतु आज नागरिक मोठ्या प्रमाणात येथे हा पाहण्यासाठी एसटीची जमलेले आहेत आणि देगलूर शहरातला हा तालुक्यातील बल्लूर या गावाच्या पुढं आज एस टीचा अपघात झालेला आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर आ, हे एस टी मध्ये जे प्रवासी होते ते नेमकं किती जण याच्यामध्ये जखमी झाले काय नाही ते आपण थेट अ, उपजिल्हा रुग्णालय येथे जाऊन त्याची माहिती घेऊ. देगलूर शहरावर मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क जनतेचे मत, देगलूर Nanded.
आम्ही टी व्ही चॅनलवाले आहोत.
हम्म.
कोणतं गाव?
केरूर.
केलूर. कुठं चालले होते?
अं, तिकडून इकडे येऊ लागले, देगलूरला येऊ लागले.
लई लागले?
छातीत मुक्का मार लागला फक्त आणि इकडून.
कहाँ के?
ये अकोले के.
कहाँ जा रहे थे?
ये व्यापार हन्नी गए थे व्यापार.
हे बी एस टी.
तिला इथे ह्याच्यात पाठीत लागलं.
त्यांचं नाव घेतलं नाही का बाळाचं? बहीण.
काय नाव मावशी?
तुमचं नाव?
दोघं.
थेट उपजिल्हा रुग्णालयातून आपण प्रसारित करत आहोत की आपल्यासोबत वैद्यकीय अधीक्षक नरेश देवनीकर सर जोडले गेले आहेत. सर, नक्की याच्यामध्ये किती प्रवासी जखमी झालेत, इंजर्ड आहेत आणि किती जण नांदेडला त्याला हलवण्यात आलं?
अ, मला साधारण आज पावणे सहा वाजता संध्याकाळी फोन आला की असं असं एका एस टी बसचा अपघात झालेला आहे आणि सडनली माझ्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना इन्फॉर्म केलं आणि मी तर पोहोचलो तेव्हा मला लक्षात आलं की माझ्याकडे टोटल एकवीस पेशंट्स दाखल झालेले होते, जे जखमी अवस्थेत आलेले होते. त्यापैकी एक जी मुलगी होती साडेचार वर्षाची, ती खूप अ, गंभीर अवस्थेत असल्यामुळे तिच्यावर आम्ही प्रथमोपचार करून आम्ही तिला नांदेडला हलवले. त्यानंतर आणखीन एक पेशंट जी व- वयोवृद्ध वयोवृद्ध होती, तिला डोक्याला मार लागल्याने आम्ही तिला सुद्धा नांदेडला रेफर केले. तर आतापर्यंत आम्ही एकवीस रुग्णांपैकी दोन रुग्णांना आम्ही नांदेडला रेफर केलेले आहे. बाकी जे उर्वरित रुग्ण आमच्याकडे सध्या आहेत त्यांची तपासणी चालू आहे, जसं की सिटी स्कॅन आहे, एक्सरे आहे. त्यानंतर आम्ही त्याच्यावरती डिसिजन घेणार आहोत.
सर, प्रायव्हेट सुद्धा मध्ये सुद्धा एस टी मध्ये त्यांचे प्रवासी असतात.
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मला माझ्या माहितीनुसार फक्त एक महिला कंडक्टर ॲडमिट आहे, जिच्या पायावरून गाडी गेली असं मला सांगण्यात आलेलं आहे. तिची प्रकृती सध्या सुधारत आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे.
जसं की पाहू शकता, वैद्यकीय अधीक्षक देवनीकर सर आपल्यासोबत जोडले गेले. आपण आज उपजिल्हा रुग्णालय येथे जसं की माहितीद्वारे की आज ही जी देगलूर आगाराची डिपोची बस याचा अपघात मोठ्या प्रमाणावर प्रवासी जखमी झाले आहेत. देगलूर शहरामध्ये देगलूर आगाराचे आगार प्रमुख आपल्यासोबत अकोलवार साहेब जोडले गेले आहेत. सर, काय सांगाल की नेमकं ही गाडी कुठं जात होती आणि त्याच्यामध्ये प्रवासी किती होते, जखमी किती आहेत, इंजर्ड किती आहेत त्याच्यामध्ये?
वज्जरवरनं देगलूरला येत होते. साधारणतः पावणे सहाला घाटावरनं उतरताना बॅलन्स गेल्यामुळे अपघात झाले.
त्याच्यामध्ये किती प्रवासी होते टोटल?
साधारणतः प्रवासी आणखी आपल्याला मशीन भेटलेली नाही, अठ्ठावीस लोक इंजर्ड.
इंजर्ड. त्याच्यामध्ये सर निकामी होण्याच्या गाडी म्हणताना स्ट्रिंग फेल झाली किंवा ब्रेक फेल झाला?
नाही, म्हणजे ते उतार होतं, ते उताराला ते गाडी फास्ट असल्यामुळे कंट्रोल न होता ते झालेलं आहे.
हा त्याच्यामध्ये वाहक आणि चालक यांच्यामध्ये गंभीर दुखापत आहे का?
वाहकाचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, चालकाला छातीत मुका मारला गेला.
अजून इंजर्ड मध्ये अठ्ठावीस टोटल आहेत.
अठ्ठावीस टोटल आहेत, तीन सिरियस आहेत, तिघांना नांदेडला रेफर करण्यात आलेलं आहे. बाकीचे सरकारी दवाखाना आणि व्यंकटेश्वरा इथं उपचार चालू आहे.
वझर ते देगलूर ही एस टी होती, एस टी येत होती आणि आज आपण पाहू शकता आगार प्रमुख आपल्या सोबत होते. ती एस टी गवंडगावहून बल्लूर या गावाजवळ ते बस एस टीचा आज अपघात झाला आहे. त्याच्यामध्ये टोटल एकूण अठ्ठावीस जण त्याच्यामध्ये इंजर्ड आहेत आणि असं आगार प्रमुख यांच्याकडून सांगण्यात येत आहे. देगलूर शहरामध्ये सय्यद न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, Nanded.